लग्नो सुगनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देव बलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. आपदा कुलस्वामिनि जय चिंतन सावधान, उमा महेश्वर चिंतन सावधान, राधा दामोदर चिंतन सावधान, लक्ष्मी नारायण चिंतन सावधान, सुमुहूर्त सावधान, वराडी सावचित्त सावधान, वासंती सावचित्त.
आता या ठिकाणी सप्तपदीचे 7 फेरे झालेले आहेत. आठवा फेरा जो आहे स्त्रीजन्माचं स्वागत आहे. स्त्री जर पृथ्वीवरती असेल तरच या वंशवृद्धी होऊ शकते. म्हणून भ्रूण हत्या करणं हे फार मोठं पाप आहे. म्हणून कोणी भ्रूण हत्या करण्याचा पाप करू नये असं सर्वांना लेखा एवढीच लेख ही भारी, हा संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया.
नमस्कार, मी अभिनंदन करते चौधरी परिवार आणि निचल परिवाराचं. आज या परिवाराच्या वतीने चिरंजीव चौका गौरी आणि चिरंजीव दिलीप यांचा विवाह सोहळा आता नुकताच संपन्न झालेला आहे आणि मला आनंद होत आहे की या दोन्ही परिवाराने समाजापुढे खूप छान आदर्श ठेवलेला आहे आणि तो आदर्श म्हणजे आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण वाढल्यामुळे आज मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत आणि जर स्त्री भ्रूण हत्या थांबल्या, स्त्री जन्माचं स्वागत जर झालं तर परत एकदा आपल्याला स्त्री आणि पुरुष समानता निर्माण करता येईल, दोघांच्या संख्येमध्ये असलेली तफावत कमी करता येईल आणि त्यासाठी म्हणूनच हा आठवा फेरा आहे. म्हणजे विवाह सोहळ्यामध्येच जर या विवाह सोहळ्याच्या संस्काराबरोबरच जर आठवा फेरा घेतला गेला स्त्री जन्माच्या स्वागताचा तर नक्कीच भविष्यकाळ हा उज्ज्वल ठरणार आहे, भविष्यकाळ हा उज्ज्वल ठरणार आहे. आणि त्यासाठी म्हणूनच आठव्या फेरेचा मंत्र आहे, लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. याचा अर्थच असा आहे, जेवढा मुलगा भारी आहे तेवढीच मुलगी भारी आहे आणि जेवढी मुलगी भारी आहे तेवढाच मुलगा पण भारी आहे, असा याचा अर्थ आहे. आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. म्हणजे कुटुंबामध्ये जर मुलीचा जन्म झाला तर आम्ही तिचं स्वागत करू, आनंदाने प्रेमाने तिला वाढवू आणि तिला शिकू, अशा याचा मंत्राचा अर्थ आहे. आणि असा हा आदर्श या दोन्ही परिवाराने आज समाजापुढे ठेवलेला आहे. दोन्ही परिवाराचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते आणि थांबते. ओम शांती.